Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय व हक्कांसाठी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख क्रूर हत्या प्रकरणी आज शेवगाव कडकडीत बंद ठेवण्यात आलं. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या केली. संतोष देशमुख यांची हत्या करत असताना आरोपीने हत्येचे चित्रीकरण केलं. फोटो बघितल्यावर समाजामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्यांमधील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी शेवगाव शहरात पैठण नेवासा रस्ता व नगरमिरी रस्त्यावर फेरी काढून दुकानदारांना आपलं दुकान बंद ठेवण्याचं आवाहन केलं. व्यापाऱ्यांनी दुकाने बंद ठेवून बंदमध्ये सहभाग नोंदवला. यावेळी ॲडव्होकेट सुभाष लांडे, संजय नांगरे, अविनाश मगरे, आशुतोष डहाळे, विजयकुमार देशमुख, सागर फडके, विक्रांत लांडे, लबडे महाराज, विक्रम दारकुंडे, शरद जोशी, शीतल पुरनाळे, अमर पुरनाळे, वैभव पवार, अभिषेक जगताप, सचिन म्हस्के, योगेश बोडके, अभि कबाडी, सनी क्षीरसागर, निलेश बोर्डे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ज्या पद्धतीनं झाली आणि हत्या त्यांची हत्या झाल्यानंतर मृतदेहाचे विटंबनाचे फोटो आल्यानंतर समाजामध्ये प्रचंड चीड निर्माण झाली. त्यानंतर सर्व मा माध्यमांनी आणि सर्वांनी ही बातमी उचलून धरल्यानंतर दोन दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारण्यात आला. तसं पाहता खरं म्हणजे हे फोटो जर या ठिकाणी माध्यमाला उपलब्ध होऊ शकते तर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सुद्धा यापूर्वीच्या घटनेचा सर्व वृत्तांत माहिती असताना सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला पंच्याऐंशी दिवस लावले. आणि त्याचबरोबर हे गुंड लोक जे आहेत, खंडणीखोर, यांना सुद्धा संरक्षण देण्याचं काम दोन तीन महिने या सरकारने केलेलं आहे. त्यामुळं केवळ धनंजय मुंडे यांचा राजीनामा देऊन भागणार नाही, तर या मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. आज या घटनेच्या निषेधार्थ शेवगावमध्ये सर्व पक्षाच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. खरं म्हणजे हे जे मारेकरी आहेत, गुंड लोक आहेत, यांना कोणतीही जात नाही. हा जातीचा प्रश्न नसून या सरकारने जे गुंड पोसलेले आहेत आणि बहुमताच्या जोरावर सत्तेचा माज असलेले हे सरकार असल्यामुळं त्यांनी गुंड पोसले आणि म्हणून या गुंडाचं या ठिकाणी धाडस झालेलं आहे. आणि सरकारमधले मंत्री आणि जबाबदार लोक या गुंडांना पा पाठीशी घालतात आणि या केसमध्ये योग्य तपास होऊ नये म्हणूनच धनंजय मुंडे यांना इतका काळ त्या ठिकाणी मंत्रिपदावर ठेवण्यात आलं आणि सर्व तपासामध्ये त्रुटी निर्माण होतील अशा पद्धतीचा प्रयत्न सुद्धा सरकारकडून झालेला आहे. म्हणून मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे.
आज संतोष देशमुखची तीन महिन्यापूर्वी निर्घृण हत्या केली, त्याच्या निषेधार्थ आज शेवगावकरांनी दुकान बंद ठेवून निषेध पाळलेला आहे. जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ जो मास्टर माइंड आहे मास्टर माइंड सगट सर्वांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी बंद ठेवलेला आहे. आज तीन महिने उलटून गेले, अजून एक कृष्णा आंधळे नावाचा आरोपी फरार आहे. सरकारचं हे अपयश आहे की इतके अ, मोठं हत्याकांड देशातल्या पातळीतला झा- होऊन त्यांना आरोपी आत्तापर्यंत अटक करता आला नाही. कोणताही अ, सरकारने मनावर घेतलं तर अ, तात्काळ क- कारवाई करू शकते. हे सगळं स्ट्रीप लिहिल्यासारखं होऊ राहिलंय. अ, अ- अजित पवार मु- मुख्यमंत्र्याला भेटतो आणि दुसऱ्या दिवशी वाल्मिक कराड अटक होतो. अ, अ, काल बैठक होती, नंतर अ, बैठकीनंतर राजीनामा मुंडे साहेब मुंडेचा, धनंजय मुंडेचा होतो. हे असं म्हणजे क्रिप्ट लिहिल्यासारखं आहे ते. आणि परत आज मुख्यमंत्री बोलतात का धनंजय मुंडे याच्यामध्ये काही संबंध सापडत नाही. म्हणजे मेन मास्टर माइंड धनंजय मुंडे. अ, खंडणी काय वाल्मिक कराड एकटा घेत होता का? त्या बंगल्यावर, धनंजय मुंडेच्या बंगल्यावर खंडणीची बैठक झाली, प- सगळा हप्ता ख- अ, धनंजय मुंडेला जात होता आणि अ, खापर फक्त वाल्मिक कराडवर पडत आहे. हे अ, वा- वाल्मिक कराड एक केलं केलं आहे फक्त त्यांचा. असं जर आता जर धनंजय मुंडेला सोडलं तर असे शंभर वाल्मिक कराड धनंजय मुंडे परत तयार करू शकतो. आता ज- धनंजय मुंडेला मुख्य आरोपी करून तात्काळ त्याच्या आमदारकी पण रद्द करून अ, अटक करावी, तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावी, सकल अ, महाराष्ट्राच्या वतीने मागणी आहे.
दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या करण्यात आलेली आहे ती अत्यंत अनैसर्गिक हत्या आहे, ज्या मनुस्मृतिवादी हत्या आहे. या महाराष्ट्रात पेशवाई आली आणि पेशवाईच्या काळातली ही पहिली हत्या आहे. म्हणजे या ठिकाणी त्या सरपंच देशमुख हे विकास कामावर भर देत असताना या ठिकाणी त्यांची गावातल्या गुंडांनी वाल्याचा वाल्मिक झाला, परंतु हा वाल्मिक चोर, दरोडेखोर वाल्मिक यानं त्याच्या गुंडाच्या हस्ते या ठिकाणी ती हत्या घडवून आणली. या महाराष्ट्रातलं राजकारण एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण चालू झालेलं आहे. या ठिकाणी जातीचा, धर्माचा, पंथाचा विषय नसून या ठिकाणी विकास कामाला आड येऊन विकास काम करणाऱ्या माणसाचा जीव घेण्याचं काम या व्यवस्थेनं केलेलं आहे. म्हणून या व्यवस्थेतल्या सरकारनं या ठिकाणी राजीनामा देऊन सर्व मंत्रिमंडळ बरखास्त का- केलं पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करत आहोत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.